नमस्कार, मी आज आली आहे तुळशीबागला. मी आज तुम्हाला रात्रीची तुलसीबाग सर्व फिरून दाखवणार आहे. तुळशीबागमध्ये दुपारच्या वेळी जे मार्केट लागतं त्यापेक्षा रात्रीच्या वेळी जे स्वस्तात मार्केट लागतं ते आज मी तुम्हाला फिरून दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण हा बघणार आहे हा साड्यांचा स्टॉल. येथे तुम्हाला 250-250 रुपयाला या साड्या भेटतात. यांची क्वालिटी खूपच छान आहे. हे रात्रीचंच फक्त मार्केट लागतं, ज्याच्यामध्ये या तुम्हाला 250-250ला काटापदराच्या आणि डिझायनर अशा दोन्ही साड्या मिळतात. यांची क्वालिटी खूपच छान असते.
ये ऐसा कपड़ा देखो, डिजाइन देखो, क्वालिटी अच्छा आ जाएगा.
मार्केटला आपल्याला 500 ते 700 रुपयाला मिळणारे स्कर्ट येथे 200 ते 150 रुपयालाच मिळतात. स्कर्टची क्वालिटी खूपच छान आहे आणि कलरसुद्धा भारी येथे मिळतात. त्याच्याच बाजूला लहान मुला मुलींच्या कपड्यांचा स्टॉल आहे. 160 रुपयाला तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे लहान मुला मुलींचे कपडे तुम्हाला बघायला भेटतील. 160च्या मानाने खरंच खूप भारी आहे. लहान मुलांचे तर टी शर्ट चड्डीचे कॉम्बो सुद्धा 160 रुपयाला आहे. बाजूलाच अशा प्लाझो आणि जेगिंगचा स्टॉल आहे, जिथे तुम्हाला स्टार्टिंग प्राइस 150 पासून होते. हे तर झालं बाहेरचं मार्केट. चला आता आपण तुळशीबागमध्ये जे रात्रीचे स्वस्तातलं मार्केट लागतं ते मी आज तुम्हाला दाखवते. या मार्केटला यायचं असेल तर तुम्हाला रात्री 8:30 नंतर यावं लागेल. येथे बघा क्रॉप टॉप, चांगल्या प्रकारचे टी शर्ट लेडीजचे 99 रुपीजला आहेत आणि या कुर्त्या 150 ते फक्त 200 रुपये, 250 रुपयालाच आहेत. येथे चप्पलचा स्टॉल लागलेला आहे. कुर्तीवर किंवा साडीवर फंक्शनल चप्पल येथे खूपच भारी होत्या. त्या बघून आता आम्ही पुढे निघालो. जूट फॅब्रिकमधल्या या बॅग बाहेर तुम्हाला 250 रुपयाला भेटतील, पण तेच रात्रीच्या मार्केटमध्ये तुम्हाला 100-100 रुपयाला या बॅग भेटतात. 100ला येथे कुर्ती 100 रुपयाला दोन मिळत होत्या. या कुर्ती पण खूप छान आहेत. कॉटनच्या अशा कुर्त्या तुम्हाला 100 रुपयात दोन मिळतात.
50 रुपये.
बाजूलाच हिलच्या सँडलचा आणि चप्पलचा 250 रुपयाला दोन असा सेल लागला होता. खूपच भारी क्वालिटीच्या या चप्पल होत्या. या तुम्हाला मार्केटला 500 ते 1000 रुपयेपर्यंत भेटतात, त्याच तुम्हाला येथे 250 रुपयाला दोन भेटतात.
हे यातले कुठले काय?
फायनली इतर चपला बघून झाल्यानंतर मी ही सिलेक्ट केली. क्वालिटी खूपच छान आहे. बाजूलाच लेडीज जीन्स 500ला दोन मिळत होत्या, त्या पाहून मी पुढे आले. तुम्हाला या मार्केटला रात्री फक्त 100 रुपये, 250 रुपये एवढाच आवाज येईल. तुळशीबागमध्ये एक टेम्पलचं शॉप आहे, टेम्पल ज्वेलरी भेटते. खूपच कमी क्वालिटी. हे 100-100 रुपयाला तिथे तुम्हाला हे चोकर भेटतात तुळशीबागेत. त्याचबरोबर हे मोठे मोठे डिझायनरचे कानातले 100 ते फक्त 150 रुपयेमध्ये मिळतात. गळ्यातले सेट मोठे मोठे 400 रुपयाला भेटतात, ज्याचे की प्राइस बाहेर 2500 3000 रुपये आहे. वन पीस, ड्रेस, गाऊनमध्ये सुद्धा भरपूर अशा व्हरायटी आहेत. तुम्ही बघू शकता, western wear सुद्धा भेटते इथे. तुम्ही जेव्हा डे मध्ये येताना तेव्हा इथे प्राइस खूप हाय असतात, पण जेव्हा रात्री येताना तेव्हा मार्केट खूप स्वस्त लावलेले असते. बाहेर लोक येथे मार्केटच्या विकायला बसलेले असतात, जे की सेलमध्ये तुम्हाला चांगल्या चांगल्या वस्तू कमी किमतीमध्ये भेटतात. मी जाता जाता आपल्या तुळशीबागच्या गणपतीचे दर्शन घेतले. ही आहे आपल्या पुण्याच्या तुळशीबागमधली कावेरी मस्तानी. फेमस अशी इथे मस्तानी भेटते तुम्हाला. कॉटनचे 150 ते 250 रुपयेमध्ये इथे गाऊन भेटतात. खूपच सुंदर सुंदर गाऊन आहेत, त्याचबरोबर कलर आणि क्वालिटी सुद्धा चांगली असते. तुळशीबागेत हे western वेअरचे टी शर्ट, टॉप 250-250 रुपयालाच आहेत आणि खूप भारी असे आहेत इथे.
ओव्हरऑल दुपारपेक्षा रात्री तुळशीबागेमध्ये भारी मार्केट लागतं आणि प्राईससुद्धा स्वस्त असतात. त्यामुळे तुम्ही रात्री कधी आलात तर तुळशीबागेतले या मार्केटला अवश्य भेट द्या. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. असेच तुम्हाला माझे स्वस्तामधले मार्केट बघायचे असेल तर माझ्या चॅनेलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हे आहे तुळशीबागमधली पुणेरी पाटी. पुणे तर पुणेरी पाटींसाठी फेमसच आहे. जाताना आम्हाला हा 100 रुपयाला कॉम्बो भेटला. खूपच भारी आणि क्वालिटीसुद्धा याची खूप भारी होती. तर तुम्ही येणार असाल तर रात्रीच्या वेळी या मार्केटला आवर्जून भेट द्या. असे स्वस्तातले मार्केट बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.